नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, खूप माणसाची स्वप्ने या एका विचारामुळे अपूर्ण राहतात, तो म्हणजे लोक काय म्हणतील. जीवन बदलण्यासाठी वेळ ही सगळ्यांनाच मिळते, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन कधीच नाही मिळत. प्रयत्न करताना चुका होतातच, चुकामधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. आज उद्या करता करता आयुष्य हे संपून जातं, मनासारखं जगायचं मात्र राहून जातं. या जगात सुंदर काही असेल तर ते माणसाचे माणसाशी असलेलं सुंदर माणुसकीचं नातं. सुंदर दिवसाची सुरुवात, नाजूक उन्हाची प्रेमळ साथ, मंजूळ वाऱ्याची हळूवार हालचाल रोज तुमच्या आयुष्यात येवो सुंदर सकाळ. उत्पन्न जास्त नसेल तर खर्चावर आणि माहिती जास्त नसेल तर शब्दांवर नियंत्रण ठेवणे चांगले. दुनिया कहेगी तुम काबिल नहीं हो, तुम मुस्कुराकर कहना ये तो वक्त बताएगा. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते, मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. जगावे असे की मरणे अवघड होईल, हसावे असे की रडणे अवघड होईल. कुणाशी प्रेम करणे सोपे आहे, पण प्रेम टिकवावे असे की तोडणे अवघड होईल. या जगात नाते तर सर्वच जोडतात, पण नात्यांपेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. स्वतःला कधी दुसऱ्यांबरोबर कंपेअर करू नका, कारण तुम्ही खूप छान आहात आणि हे सत्य कोणीही बदलू शकत नाही. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेत असते तेव्हा त्यापेक्षा अधिक काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. आयुष्यात त्या व्यक्तीसाठी वेळ नक्कीच काढा ज्याचं तुमच्यावर प्रेम आहे. राह संघर्ष की जो चलता है वही संसार को बदलता है. जिसने रातों में जंग जीती है सूर्य बनकर वही निकलता है. खरं बोलून कोणाला दुखावलं तरी चालेल, पण खोटं बोलून कोणाला खुश ठेवू नका. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.